जय भीम मित्रांनो. तर पाहूया उत्क्रांतीतून क्रांतीकडे, रिव्हॉल्युशन थ्रू इव्हॉल्युशन या चॅप्टरचा दुसरा भाग. या दुसऱ्या भागामध्ये आपण चार्ल्स डार्विनच्या जीवनाबद्दल, त्याच्या जीवनाचा आढावा घेणार आहोत. तर पाहूया. बालपणापासूनच डार्विन हा अत्यंत सौम्य वृत्तीचा आणि चिंतनशील होता. लहान खडे, दगडे, शिंपले, नाणी, तृणपात, फुले, फळे, कृमी, जीवजंतू, पक्ष्यांची अंडी, कीटक वगैरे गोळा करण्याचा त्याला फार छंद होता. तो जिवंत कीटक पकडायचा नाही, मेलेले आढळले तरच उचलायचा. फुलपाखरासही तो मारीत नसे, परंतु पक्ष्यांना मात्र तो आपल्या छोट्या बंदुकीने खुशाल मारायचा. दुरून जीव घेण्यात त्याच्या बालिश मनाला काय हरकत वाटत नसावी. अनेक वर्षे त्याला शिकारीचा नाद होता, परंतु एका करुण घटनेने त्याचे जगच बदलवून टाकले. त्याने आपल्या बेछूट बंदुकीने एका पक्ष्याला रक्तबंबाळ केले. तो जखमी होऊन तडफडत खाली कोसळला. त्या घायाळ पक्ष्याच्या अनंत वेदना पाहून, विव्हळताना पाहून डार्विनचे डोळे पाणावले. या घटनेचा त्याच्या बालमनावर खोल परिणाम झाला. त्यानंतर पुन्हा कोणत्याही प्राण्याची हिंसा करायची नाही असा त्याने मनाशी संकल्प केला. तो केवळ 8 वर्षाचा असताना त्याच्या आईचे निधन झाले. त्याचे वडील रॉबर्ट वेअरिंग डार्विन हे विशालकाय पुरुष होते. त्याचे वजन जवळजवळ 300 पौंड होते. तो अत्यंत अत्यंत उद्योगशील, आनंदी आणि कर्तव्यदक्ष पुरुष होता. परंतु तो पुत्राच्या स्वभावाला नीट समजू शकला नाही. तो अत्यंत निरुपयोगी आणि उडाणटप्पू आहे असे त्याचे मत झाले. जगातला सारा केरकचरा, पाने, फुले, पशुपक्षी, दगड धोंडे घरात आणून भरणारा हा पोरगा पुढे काय दिवे लावणार अशी भीती त्याच्या मनात घर करून बसली होती. त्याला शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी ग्रीक आणि लॅटिन शिक्षण देणाऱ्या एका प्रतिष्ठित शाळेत त्याचे नाव घातले. परंतु चार्ल्सने शिक्षणाकडे दुर्लक्ष केले आणि वडिलाच्या एका बागेतच एक गुप्त प्रयोगशाळा त्याने सुरू केली. त्यात तो रसायनशास्त्र आणि पदार्थ विज्ञान याचे वेगवेगळे प्रयोग करण्यात तल्लीन झाला. त्यामुळे त्याला सारे वेटपट म्हणू लागले. त्याच्या समन्वयक मुले त्याला गॅस म्हणून चिडवीत असत. त्याच्या मुख्याध्यापकांनी त्याला चक्क जगातील निष्काळजी माणूस अशी संज्ञा दिली होती. मुलाच्या या विचित्र प्रयोगशाळेमुळे आणि उंदीर पकडण्याच्या त्याच्या खेळामुळे कंटाळून जाऊन बापाने त्याला त्या शाळेतून काढून टाकले आणि एडिनबरो येथे असलेल्या एका वैद्यकीय शाळेत त्याचे नाव घातले. वडिलोपार्जित व्यवसायाचे शिक्षण घेण्यात डार्विन थोडा फार रमला, परंतु ॲनाटॉमीवरची व्याख्याने मात्र त्याला कंटाळवाणी वाटू लागली. शस्त्रक्रियेचे प्रयोगही त्याला असह्य वाटू लागले. एका मुलावर करण्यात येत असलेली शस्त्रक्रिया पाहून डार्विन त्या खोलीतून पळून गेला. त्यावेळेस गुंगी आणणारा क्लोरोफॉर्म तिथे उपलब्ध नसल्यामुळे तो मुलगा अतिवेदनेने फोडीत असलेल्या किंकाळ्या पुढील कित्येक वर्ष तो विसरू शकला नाही. तो शाळेबाहेरच बरेच शिकला. तो दारू पी, जुगार खेळे, प्रेम करी, हे सर्व करीत असताना तो मात्र आपल्या अजबखान्यात अधिकाधिक वस्तूंची भर घालीत असे. मुलगा आता डॉक्टर होणे शक्य नाही असे समजून त्याच्या वडिलांनी त्याला धर्मोपदेशक करायचे ठरवले आणि त्याला केम्ब्रिजच्या ख्रिश्चन कॉलेजात शिक्षणासाठी घातले. त्यावेळेस डार्विन हा 18 वर्षाचा होता. तो या प्रसंगी म्हणतो की ही 3 वर्ष फुकट गेली याचे वाईट वाटते. नुसती फुकट जाती तर बरे, केवळ प्रार्थना, दारू पिणे, गाणे गाणे, पत्ते खेळणे याही गोष्टी त्यात होत्या. एका युगप्रवर्तक संशोधनाला सुरुवात. चार्ल्स डार्विन हा 22 वर्षाचा झाला तेव्हा त्याने निसर्गातील होत असलेल्या स्थित्यंतराचा अभ्यास करण्याचा मनस्वी संकल्प केला. तो मोठा धर्मोपदेशक होणार अशी दाट शक्यता एका मस्तिष्कशास्त्रज्ञाने डार्विनचे डोके तपासून सांगितले होते. त्याच्या डोक्यातला धर्मशास्त्रदर्शक भाग अधिकच वर आलेला होता. 10 सामान्य धर्मोपाध्यायाच्या डोक्यातल्या भागाइतका उंचवटा त्याच्या एकट्याच्या डोक्यात त्या मस्तिष्कशास्त्रज्ञाला आढळला. डार्विनचे नाक आणि त्याचे डोळे त्याला थेट इंग्लंडमधील चर्चच्या सिंहासनावर नेऊन बसवणार असे त्या मस्तिष्कशास्त्रज्ञाने त्याच्या वडिलांना सांगितले होते. परंतु झाले उलट. तो जर धर्मोपदेशक झाला असता तर मानवाच्या उत्क्रांतीवरील त्याच्या युगप्रवर्तक संशोधनाला जग कायमचे मुकले असते आणि या अद्भुत, अविश्वसनीय आणि अकल्पनीय शोधामुळे इतिहास तेवढा समृद्ध झाला नसता. त्याने विगल नामक जहाजातून संपूर्ण सजीव सृष्टीचा अभ्यास करण्यासाठी भ्रमंती सुरू केली. त्याने बायबलला विराम दिला. त्यातील सृष्टी निर्मितीच्या कपोलकल्पित मनोरंजक कथा सोडून दिल्या आणि तो सात समुद्रात फिरून पशुपक्ष्यात, फळाफुलात, विविध वृक्षवल्लीत, विविध प्राण्यांच्या विश्वात त्यांचा बारकाईने अभ्यास करण्यात तल्लीन झाला. जगाच्या इतिहासातील आध्यात्मिक प्रवचने समुद्रातून, नद्या नाल्यातून, दगडधोंड्यातून, वाळवंटातून, घनदाट अरण्यातून आणि विविध पर्वतातून ऐकत तो सर्वत्र हिंडला. काल्पनिक आणि मनोरंजक मनोवधेक अशा अदृश्य स्वर्ग नरकाचा अभ्यास व परलोकाचा विचार त्यातून तो आता प्रत्यक्ष संपूर्ण जीवसृष्टीच्या मोठ्या बारकाईने अभ्यास करण्यात मग्न झाला. विगल गलबतावरच्या साहसी प्रवासाने डार्विनच्या जीवनाला नवीन कलाटणी मिळाली. तो आता एका नव्या दिशेने जात होता. त्याची ही युगप्रवर्तक सफर निरंतर 5 वर्षे चालली होती. गलबत्यातून पृथ्वी प्रदक्षिणा करणे. डार्विनने जीवनाचे कोडे उलगडण्यासाठी निसर्गात विखुरलेल्या अनेक वस्तू गोळा केल्या. सृष्टीत सर्वत्र विखुरलेले विविध प्रकारचे वस्तूंचे नमुने त्याने गोळा केले. त्यांना निरखून पाहिले आणि त्याचे शास्त्रीयदृष्ट्या वर्गीकरण केले.
त्याची दृष्टी ही शास्त्रज्ञाची होती. त्याने एकत्र केलेले प्राण्यांचे हजारो नमुने यांचा इत्यंभूत मोठ्या बारकाईने अभ्यास करून त्यातून सुसंगत अशी प्राण्यांच्या उत्पत्तीची मीमांसा करून उपपत्ती लावली आणि त्यांच्या विविधतेचे विवेचन केले. तो प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहून सिद्धांताकडे जाईल. अशा प्रकारे 20 वर्ष निरंतर अखंड आणि मोठ्या परिश्रमपूर्वक त्याचे संशोधन सुरू होते. त्याने याविषयी भरपूर माहिती मिळवली आणि त्याचे सूक्ष्मातिसूक्ष्म निरीक्षण करून त्याचा सखोल अभ्यास करून त्याने उत्क्रांतीची महत्त्वाची उपपत्ती शोधून काढली. उत्क्रांतीची उपपत्ती याबद्दल थोडक्यात तो सगर्व सांगतो. जीवनाची अमर्याद वाढ होत असल्यामुळे जीवनार्थ कलह सुरू असतो आणि त्यात अधिक सक्षम आणि समर्थ असणारेच टिकतात. बाकीच्या प्राण्यांच्या जाती नष्ट होतात. एकीतून दुसरी उत्पन्न होते. या उपपत्तीप्रमाणे आपण ज्यांना अगदी खालचे प्राणी म्हणून समजतो त्यांच्यापासून मानवजात फार दूर नाही. त्यांचीच पुढची पायरी म्हणजे मानव प्राणी. डार्विनने मानवाचा अवतार या पुस्तकात असे प्रतिपादन केले आहे. तो म्हणतो की मानव व वानर हे एकाच पूर्वजापासून केव्हा तरी जन्माला आले. हा प्राचीन प्रागैतिहासिक पूर्वज आज अस्तित्वात नाही. डार्विनच्या मते प्राण्यातील परमोच्च विकास मानवात झालेला आहे. सर्वात जास्त विकसित प्राणी म्हणजे मानव. त्याने इतर प्राण्यावर आपले प्रभुत्व मिळवलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.